नमस्कार, बी पी एनमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत जनसुराज्यचे प्रदेशाध्यक्ष समित कदम दादा. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपण त्यांच्याशी खास बातचीत करणार आहे. दादा नमस्कार. दादा, प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रासह सहा सीटा जनसुराज्य उभ्या आहेत. नेमकी काय म्हणजे या किती कितपत असं थोडंसं म्हणजे आपणाला यश प्राप्त होईल का, धवल यश मिळेल?
जनसुराज्य शक्ती पक्षाला अतिशय चांगलं यश यावेळेला मिळण्यासारखी परिस्थिती आहे. राज्यामध्ये महायुतीमध्ये एक घटक पक्ष असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी पन्हाळा, शाहूवाडी, हातकणंगले या दोन ह्या आमचे जे उमेदवार आहेत ते डायरेक्ट महायुतीच्यामध्ये आहेत आणि बाकीच्या या राज्यामध्ये महायुतीमध्ये बऱ्याच ठिकाणी मैत्रीपूर्ण झाले, तशी मैत्रीपूर्ण लढत आमची चार ठिकाणी होत आहे आणि अतिशय घवघवीत यश या ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्षाला मिळेल. दोन हजार चारची पुनरावृत्ती होईल आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं यश यावेळेला आमच्या पक्षाला मिळेल, यामध्ये तीळ मात्र शंका नाही.
दादा, शाहूवाडीमध्ये प्रामुख्याने थोडंसं असं असं जनमानसातून प्रतिक्रिया आहे, काटा लढत होईल, परंतु तुम्हाला काय वाटते शाहूवाडीच्या बाबतीत?
अजिबात त्यात चर्चा करण्यासारखी आवश्यकताच नाही. अतिशय चांगलं वातावरण आहे. गेल्या पाच वर्षामध्ये पक्षाचे अध्यक्ष डॉक्टर विनय कोरे सावकार साहेबांच्या माध्यमातून जे विकास कामं झालेत, केव्हाही आत्तापर्यंत विकास तेवढा झाला नव्हता आणि अतिशय सगळे गट त्यामध्ये आमच्याबरोबर एक सामील होऊन एक चांगल्या पद्धतीने विकासात्मक धोरण, विकासाचं एक तोरण बांधून त्या ठिकाणी शाहूवाडीमध्ये आमचं काम चालू आहे. आणि एक पन्हाळा शाहूवाडी हा असणाऱ्या विभागामध्ये आज ज्योतिबाचं त्या ठिकाणी प्राधिकरणाचा प्रस्ताव होता, केव्हाच विकसित झालं नव्हतं, एवढं चांगला विकास त्या भागाचा होणार आहे. पन्हाळ्यामध्ये पूर्णपणे ऐतिहासिक गडाचं ते संवर्धन करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला आहे. त्याचबरोबर आता आमचा पक्ष जो आहे हा येणाऱ्या काळामध्ये जो आमचा जाहीरनामा आहे त्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं शिक्षण मूलभूत सुविधा ज्या आहेत त्यामध्ये आम्हाला फार महत्त्वाची कामगिरी त्या ठिकाणी पक्षाची करायची. तर मग अतिशय चांगली प्रतिक्रिया आहे आणि मला त्या ठिकाणी कुठलीही निवडणुकीमध्ये आता काय फार हे राहिले असं वाटत नाही आहे. जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे आणि कोरे साहेबांना आमदार करायचं त्यांनी पुन्हा एकदा घवघवीत यशानं ठरवलेलं आहे आणि काट्याची लढत असायचं काही कारण नाही आहे. लोकसभेमध्ये हेच उमेदवार समोर होते, आपण सगळ्यांनी बघितलं आहे त्यांची अवस्था काय झाली, तर ते काय वेगळं सांगायची गरज नाही.
दादा, हातकणंगले आणि कोल्हापुरात ज्या आपल्या दोन सीट आहेत त्या बाबतीत नेमकं काय म्हणजे?
तिथं पण
हातकणंगलेमध्ये अतिशय चांगली परिस्थिती आहे. परवाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते प्रचाराचा शुभारंभ झाला. अर्ज भरायला आपण बघितलं, फार मोठ्या प्रमाणात अशोकराव माने बापूंची त्या ठिकाणी मिरवणूक निघाली आणि एक अतिशय असं चांगलं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये निवडणुकीचा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्यात उत्साह आहे आणि नक्कीच मला त्यामध्ये फार मोठं यश हातकणंगल्यामध्ये मिळेल. आणि अतिशय चांगलं वातावरण, वारणा खोऱ्यातली असणारी गावं, संचालक वारणा संस्थांचे हे अतिशय चांगल्या पद्धतीने कामात आहेत.
प्रदेशाध्यक्ष म्हणून मतदारांना काय आव्हान कराल?
काय नाही, अध्यक्ष पक्षाचा म्हणून मी एवढंच आवाहन करीन की जनसुराज्य शक्ती पक्ष हा कायम एक पुरोगामी, एक चांगला विचार घेऊन पुढं जाणारा पक्ष आहे आणि एक राज्याचं विकासाच्या दृष्टिकोनातनं कायम कशा पद्धतीनं ह्या गोष्टी व्यवस्थित केल्या जातील आणि एक मूलभूत सुविधा या राज्यातल्या प्रत्येक घटकाला कशी पोचवली जाईल याचा एक कायम एक विचार, एक जनतेचा सर्वसामान्यांचा स्वाभिमान, स्वरा त्यांचा असणारा जो हे ह्याचा विचार करणारा जनसुराज्य शक्ती पक्ष आहे. त्यामुळे ह्या पक्षाबरोबर आपण सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं आतापर्यंत सहकार्य केले तर पुढच्या काळात सहकार्य करावं आणि एक चांगले दिवस आपल्या सगळ्यांना सर्वसामान्यांचं स्वराज्याचं त्या ठिकाणी असणारा जो काळ पुन्हा एकदा निर्माण होईल एवढंच मला ह्या असणाऱ्या या माझ्या ह्याच्यामध्ये वाटतं की सांगावं तुम्हाला की जनसुराज्य शक्ती पक्ष हा महायुतीतील घटक पक्ष असल्यामुळं आज आपण बघितलं किती चांगल्या त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेपासनं अनेक गोष्टी त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र योजना त्या ठिकाणी केली गेली. मग आमच्या महिला भगिनींसाठी एस टी पन्नास टक्केमध्ये केली गेली. तर शेतकरी बांधवांसाठी त्या ठिकाणी वीज पूर्ण वेळ मोफत करण्याचं मानस त्या ठिकाणी केला आहे. येणाऱ्या काळाच्या परवाच्या वचननाम्यात आपण बघितलं लाडकी बहिणीचं पंधराशेवरून एकवीसशे रुपयाचं देण्याचं धोरण त्या ठिकाणी आमच्या ह्या महायुतीच्या सरकारनं केलेलं आहे. तर मला निश्चितरित्या काही अडचण वाटत नाही, एक चांगलं यश त्या ठिकाणी आम्हाला मिळेल.
जनसुराज्य पक्ष हा स्वाभिमानी, अभिमानी आणि पुरोगामी विचाराचा आहे आणि शाश्वत विकास निर्माण करून तळागाळात प्रत्येक व्यक्तीशी जोडले गेलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रासह जिथं जिथं आमच्या सीटा उभ्या आहेत तिथे धवल यश मिळणार असं त्यांनी आमच्याशी बोलताना व्यक्त केलं. शाहूवाडी पन्हाळाहून बी पी एनसाठी रमेश डोंगरे.